झाशी राणी चौक कारंजा येथे भाजीपाला लोड गाडीला लागली आग, दोन तीन लोड गाड्या जळून खाक. कारंजा शहर माहितीनुसार दुपारी चारच्या सुमारास दिनांक चोवीस एप्रिल झाशी राणी चौक येथे रोडच्या डिव्हायडरला सब्जीचा लोड गाड्या होत्या. दुपारी चारच्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे दोन ते तीन लोड गाड्या जळून पूर्णपणे खास झाल्या. आग लागल्याची माहिती दादाजी रुग्णवाहिकेचे शुभम खोड यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी घटनेची माहिती दिली. त्यांनी ही माहिती फायरमन शुभम झोपाटे यांना देताच चालक बाळू काठोये, फायरमन नरेंद्र भोयर, राहुल बुल्हाने, सचिन ठाकूर, कैलास बारबोले, शुभम झोपाटे, संकेत आगमे, अनुराग बारबोले, सोनू खान, इम्रान खान हे तात्काळ घटनास्थळी जाऊन आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळविले. झाशी राणी चौकामध्ये असल्याने काही काळ वाहतूक सेवा ठप्प झाली होती व आगीवर नियंत्रण मिळाल्याने पुढील अनर्थ टळला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.